पहिल्या टप्प्याचं मतदान होते तर दुसरीकडे नामांकन अर्जाच्या पूर्वीची लगबग smriti irani होम हवन करतायत. काही क्षणातच ते आता नामांकन पत्र दाखल करण्यासाठी जाणार आहेत. त्यापूर्वी त्यापूर्वी वैदिक पद्धतीनं त्यांनी होमहवन केलेलं आहे आणि या होमहवनानंतर आशीर्वादानंतर त्या नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी जाणार आहेत. smriti irani यांनी पुन्हा एकदा नामांकना नामांकन अर्ज भरण्याचा निर्णय घेतलाय. भाजपाने त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. पण त्यापूर्वीची महत्त्वाची दृश्य वैदिक पद्धतीनं होमहवन करून smriti irani काही क्षणात नामांकन अर्ज भरण्यासाठी जाणार आहेत.
अमेठी मतदारसंघातून राहुल गांधी यांचं आव्हान पेलून स्मृती गांधी smriti irani ज्या आहेत त्या निवडणूक रिंगणात उतरणार आहेत.
इराणी
निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज आज त्यांच्याकडून दाखल केला जाणार आहे. राहुल गांधी यांनी कालच उमेदवारी अर्ज जोरदार शक्ती प्रदर्शन करत दाखल केलेला आहे आणि आज smriti irani या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्याआधीची ही दृश्य. कशा प्रकारे देवाचे आशीर्वाद घेऊन आपल्याला विजयाची पताका फडकवता यावी यासाठी smriti irani यांचे हे प्रयत्न होम हवन करून मग शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केला जाणार आहे. खरं तर शक्ती प्रदर्शन करणं हे सर्व पक्षांसाठी आता कॉमन झालेलं आहे किंवा कुठेतरी हा ट्रेंड नवीन सुरू झालाय असंच म्हणावं लागेल.
लोकांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत असं म्हणत उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी सगळ्याच उमेदवारांचं देवदर्शनाचा सोहळा हा सुरू असतो. एक एका पक्षाचं असं प्रतिनिधित्व नाहीये, सगळ्याच पक्षाच्या वतीनं अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं लोकशाहीतला हा एक नामांकन अर्ज भरण्यापूर्वीचा इव्हेंट आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.